आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंती दिनाचं औचित्य साधून ठाणे कोटनाका सर्कल इथे महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचार प्रबोधन कट्ट्याचं भूमिपूजन समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कट्ट्यामुळे अठरा पगड जाती समूहातील मुलांना, तरुणांना आणि ज्येष्ठांना यांनी व्यक्त केलं. यावेळेला ओबीसी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रफुल्ल वाघोले आणि मराठा सेवा संघाचे ठाणे अध्यक्ष मंगेश आवळे यांच्यासह सर्व समाज बांधवांनी दिवंगत वसंत डावखरे यांची संकल्पना सत्यात उतरवणार असल्याची भावना व्यक्त केली. यावेळेला प्रफुल्ल वाघोले यांनी आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मागणी राज्य आणि केंद्राकडे करावी असं आवाहन उपस्थित मान्यवरांकडे ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक मधुकर मुळूक यांनी केली. आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंती दिनानिमित्त माळी, आगरी, कोळी, कुणबी आणि मराठा समाजातील सर्व बंधू भगिनींनी मोठी गर्दी करत या सोहळ्याचा आनंद क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या घोषणांनी द्विगुणित केला. विधान परिषदेचे माजी उपसभापती दिवंगत वसंतराव डावखरे यांनी ठाण्यात फुलेंचं स्मारक असावं अशी संकल्पना मांडली होती. ही संकल्पना पूर्णत्वास जावी यासाठी ठाणे ओबीसी एकीकरण समितीचे निमंत्रक प्रफुल्ल वाघोले यांनी ठाणे शहरात फुले दाम्पत्याचं स्मारक व्हावं यासाठी पत्रव्यवहार केला होता. मागील वर्षी गडकरी रंगायतन इथे झालेल्या कार्यक्रमात कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी फुले स्मारकासाठी निधी देण्याची घोषणा केली होती. त्यांनी आपला शब्द खरा करून निधी उपलब्ध करून दिलाय. त्यांच्या विशेष निधीमधून या विचार कट्ट्याची उभारणी करण्यात येते. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोटनाका सर्कल इथे या कट्ट्याचं भूमिपूजन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे आणि महिला भगिनींच्या हस्ते नारळ वाढवून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.